नमस्कार विद्यार्थी मित्र, निलेश सदार सरांच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव ओंकार प्रल्हादराव सोळंके, राहणार सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आणि तुमच्या सर्वांशी संवाद साधण्याचं कारण हे की नुकत्याच झालेल्या I B P एसच्या एक्झाम्समध्ये जसे ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक याच्यामध्ये माझ्या दोन्ही ठिकाणी सिलेक्शन झालं आहे. अ, ग्रामसेवक बीड रँक सेकंड आणि कृषी सेवक छत्रपती संभाजीनगर विभाग या विभागातून माझं सिलेक्शन झालं आहे. तर ते सिलेक्शन होत असताना किंवा त्या त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या प्रकारे मी काही स्टडी केला आहे, जो माझा प्रवास आहे, तो थोडक्यात तुमच्याशी अ, संवाद साधण्यासाठी मी निलेश सरांच्या चॅनलवर आलो आहे व ती संधी त्यांनी मला दि दिली याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर सर्वात अगोदर मी माझी थोडक्यात तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. तर माझं हे माझं शिक्षण हे प्रायमरी शिक्षण अ, पहिली ते सातवीपर्यंत सादोळा येथेच झालं आहे, सादोळा या शाळेतच कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर सातवी ते दहावीचं शिक्षण मी T M S Nevasa Phata military pattern school या ठिकाणी कंप्लीट केलं आहे आणि अकरावी बारावी पुणे या ठिकाणी मी अ, शिक्षण घेतलं आहे. आणि तसंच अ, डिग्रीचं शिक्षण हे मी एम जी एम नानासाहेब कदम कृषी विद्यालय कृषी महाविद्यालय येथून कंप्लीट केलेलं आहे. तर माझ्या अ, या प्रवासादरम्यान मला सर्वात जास्त साथ लाभली ते माझे आई वडील व माझी मोठी ताई. माझ्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास दाखवला व त्यांनी मला सर्व त्या सुविधा प्रोव्हाइड केल्या की जेणेकरून मी अ, स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहू शकेल आणि स या स्पर्धेला तोंड देऊ शकेल. व तसेच माझी अ, मोठी ताई पी एस आय नेहा सोळंके या हिनेही मला खूप प्रो मोटिवेट केले, प्रोत्साहित केले की तू पुढचा अभ्यास करत राहा आणि या स्पर्धेच्या युगात तू टिकून राहू शकतोस, हे त्यांनी विश्वास दाखवला. त्याबद्दल तिचे खूप खूप आभ खूप खूप आभार. व तसेच या प्रवासात सर्वात जास्त महत्त्वाची भूमिका निभावली ते माझे गुरुजन वर्ग. जसे तर पहिली ते दहावी माझे शाळेतील गुरुजन वर्ग असो, माझे कॉलेजचे शिक्षक असो व निलेश सदार सरांसारखे ज्यांनी मला यूट्यूबच्या माध्यमातून, इतर गोष्टीच्या माध्यमातून त्यांना माहीत नसताना देखील त्यांनी बऱ्याच जणांना जी मेंटरशिप केली आहे, असे गुरुजन वर्ग त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि मग थोडक्यात मी माझा प्रवास तुम्हाला सांगतो. तर अकरावी बारावी शिक्षण पुण्यामध्ये कंप्लीट झाल्याच्यानंतर जसे सर्वच मुलं नीटची तयारी करतात व एम बी बी एसला कमी मार्क्स आले, हे झालं. त्याच्यानंतर मी बी एस सी ॲग्री करण्याचा निवडलं. तसे बरेच शेतकऱ्याची मुलं बी एस सी ॲग्रीचा पर्याय निवडतात, तसा मीही बी एस सी ॲग्री करण्याचा पर्याय निवडला. बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन घेतल्याच्या नंतर सुदैवाने दोन हजार पंधराची बॅच असल्यामुळे आमचे पूर्ण लेक्चर्स कंटिन्यू होत गेले आणि त्या लेक्चरच्या माध्यमातून आपला डेलीचा रुटीन कंप्लीट व्हायचा, अभ्यास कंप्लीट व्हायचा. त्याप्रकारे माझं बे ॲग्रीचं बेसिक स्ट्रॉंग झालं आणि त्यामुळं मला त्या बेसिकचा फायदा पुढच्या बऱ्याचशा एक्झाममध्ये झाला. तर आपले ग्रामसेवक आणि कृषीसेवक ह्या एक्झामच्या विषयी बोलताना तुम्हाला सर्व सर्वप्रथम सांगू सांगू इच्छितो की टेक्निकलचा अभ्यासक्रम हा चांगल्या प्रकारे करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण टेक्निकलच्या विषयासाठी निमराज सुंदा आणि नारायण नागरे सरांचं पुस्तक या दोन पुस्तकापैकी एक तुम्ही कुठलंही निवडा आणि त्याच्या चार ते पाच रीडिंग तुम्ही कंप्लीट कराच. म्हणजे रोजचं तुम्ही थोडं थोडं टार्गेट ठेवा त्या पुस्तकाचं. निमराज सुंदा पाचशे पानाचं पुस्तक आहे आणि नागरा नारायण नागरे त्या पाचशे सहाशे पानाचं पुस्तक आहे. तर दररोज तुम्ही पन्नास पानाचं टार्गेट ठेवा आणि ते कंप्लीट पानं तेवढं टार्गेट कंप्लीट करा. दहा दिवसात तुमचं त्या एक त्या पुस्तकाची रीडिंग कंप्लीट होऊन जाईल आणि दहा दिवस तसे तीस चाळीस दिवसात तुमचे त्या पुस्तकाचे चार ते पाच रीडिंग होतात. नारायण नागरे आणि निमराज सुंदा या दोन्हीपैकी एका पुस्तकाच्या पाच सहा रीडिंग झाल्या तर तुम्ही ग्रामसेवकचं टेक्निकल आणि कृषी सहाय्यकचं टेक्निकल हे दोन्हीही दोन्हीही विषयात एकदम पारंगत होताल. तुम्हाला बऱ्यापैकी ninety nine percent ninety percent तर तुमचा अभ्यासक्रम त्यामध्ये कंप्लीट होऊनच जाईल. आणि राहता राहिला विषय I reasoning, math, G G S G K आणि इंग्लिश मराठी याचा, तर सुदैवानं मी ए एफ ओची तयारी दोन हजार एकोणीसला पासआउट झाल्याच्यानंतर बऱ्यापैकी करत होतो. दोन हजार एकोणीसची प्री पास झालो, मेन्स पण ए एफ ओची दिलेली आहे. तर सुदैवाने ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक ह्या दोन्ही पोस्ट I B P एसनं घेतल्यामुळे माझ्या ए एफ ओचा अभ्यास मला तिथं कामी आला. इंग्लिश हा विषय जसा तुम्ही डेव्हलप करत चालता तसा डेव्हलप होणारा विषय आहे. आणि मराठी तर आपली बऱ्यापैकी नाईंटी पर्सेंट मुलांची मराठी ही चांगलीच असते. वीस प्लस ट्वेंटी तीसपैकी ग्रामसेवकला आणि कृषी सहाय्यकला वीसपैकी पंधरा प्लस सोळा प्लस सर्वांनाच मार्क मराठीला असतात. तर आणि इंग्लिशच्या बाबतीत सांगायचं तर तुम्ही बँकिंगचे जेवढे चॅनल्स आहेत, अड्डा ट्वेंटी फोर सेवन असेल, हे असेल, हे चॅनलला फॉलो करा आणि त्यातून इंग्लिशचे लेक्चर्स घ्या. आणि तुम्ही आपले जे एम पी एस सीचे सोर्सेस आहेत ते पण बाळासाहेब सरांचे इंग्लिश ते पण तुम्ही फॉलो करू शकता. आणि मराठीसाठी तुम्हाला जे पण एम पी एस सीचे सोर सोर्सेस आहेत, आपले मोरा वाळंबे सर यांचं बुक घ्या आणि त्यातून तुमची रीडिंग जेवढी होईल तेवढी तुम्ही कंप्लीट करा. अशा प्रकारे टेक्निकल, मराठी आणि इंग्लिश ह्या तीन विषयात झालं. आणि जी एस जी केच्या म्हणताल तर जी एस जी के हा खूप लेंदी टॉपिक आहे. जी एस जी केला तुम्ही जास्त वेळ दिला तरी तो तुम्हाला तितका आउटपुट देणार नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा नि निवांत वेळ असेल, जेव्हा तुमची एक्झाम एकदम तोंडावर नसेल त्यावेळेस न्यूजपेपर रीडिंग करा आणि तात्याचा ठोकळा यातून तुम्ही महत्त्वाचे टॉपिक कंप्लीट करा. ग्रामसेवकसाठी सर्वात महत्त्वाचं टेक्निकलमध्ये ॲग्रिकल्चर तर असतंच, प्लस त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती असते, त्यामध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती याचा भाग महत्त्वाचा असतो. तर तो तुम्ही तात्याच्या ठोकळामधून कंप्लीट करून घ्या, म्हणजे तो तुम्हाला कृषी सहाय्यकच्या जी एस जी केमध्ये पण उपयोगी येईल आणि याच्या पण ग्रामसेवकच्या टेक्निकलमध्ये प्लस जी एस जी केमध्ये पण पॉलिटीच्या माध्यमातून उपयोगी येईल. तसंच मग इतर जी एस जी केसाठी तात्याचा ठोकळा, भूगोल हे सगळं त्यातून तुम्ही रीडिंग करून कंप्लीट करू शकता. आणि राहता राहिला विषय मॅथ आणि रिजनिंगचा, तर I B P एसचा पॅटर्न असा आहे, जर तुम्ही ए एफ ओ लेवलचे लेक्चर्स केले, सिलॉलिझम्स असेल, सिटिंग असेल, पझल असेल, तर त्या प्रकारे तुम्ही त्या लेवलचा जर अभ्यास केला, भले तुम्हाला ते अवघड जातील कारण की ती बँकिंग लेवल थोडी हार्ड असते, पण जेव्हा तुम्ही त्या लेवलचे सोडून येताल आणि ह्या ग्रामसेवकच्या कृषी सहाय्यकच्या एक्झामला बसताल तेव्हा तुमची ती पझल एकदम इझी सुटतील. आणि आपल्या एक्झाम पॅ ग्रामसेवक कृषी सहाय्यकमध्ये असा एक फायदा आहे की आपल्याला वेळ भरपूर भेटतो. ग्रामसेवकच्या एक्झामला दोन तास भेटतात, कृषी सहाय्यकच्या एक्झामला दोन तास भेटतात. जर तुम्ही मराठी, इंग्लिश या गोष्टी पटपट ओळखल्या, म्हणजे जिथं तुम्हाला कमीत कमी वेळ लागतो त्या गोष्टीला कमीत कमी वेळ द्या आणि तो वेळ तुमचा उरलेला रिजनिंग, मॅथ जिथं वेळ खाऊ विषय तिथं डायव्हर्ट करा, तो तुम्हाला सोडवण्यास कामी येईल. अशा प्रकारे तुम्ही पेपरचं आणि त्याचं नियोजन करा. आणि अशा प्रकारे तुम्ही जर अभ्यासाचा स्टडी प्लॅन ठेवला तर तुम्हाला खूप फायदा होईल. आणि ह्या यामध्येच सांगतो की निलेश सरांच्या चॅनलवर बऱ्यापैकी व्हिडिओ आहेत. त्यांनी हॉर्टिकल्चरच्या फळाच्या जाती, गाई म्हशीच्या जाती आणि स सॉईल सायन्स अशा बऱ्याचशा टॉपिक्सवर त्यांनी व्हिडिओ बनवले. ते व्हिडिओ एकदम क्रिस्प आणि टू the point आहेत. मग त्यासाठी तुम्हाला स्पेशल त्या व्हिडिओच्या नोट्स काढून त्या जर तुम्ही ठेवल्या तर त्याही तुमच्या हँडी राहतील, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी उपयोग पडतील. आता समोर बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू आहे की विद्यापीठ, कृषी विद्यापीठांची भरती निघणार आहे, त्यामध्ये कृषी सहाय्यकाच्या भरपूर जागा आहेत. आणि ऑलरेडी हुशार मुलं म्हणण्यापेक्षा जे पोरं सिलेक्टेड आहेत ते तर सिलेक्टेड आहेत, आणि ज्या पोरांचा अभ्यास चांगला होता पण ते काही मार्कांनी त्यांची कृषी सहाय्यक हुकली, ग्रामसेवक हुकली, तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण की आता कॉम्पिटिशन त्यांना तेच मुलं येतं, त्यामुळे त्यांच्या लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, कंटिन्युटी ठेवा. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही अभ्यासाच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकाग्रता आणि कंटिन्युटी ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही एक दिवस बारा तास अभ्यास करण्यापेक्षा तुम्ही आठ दिवस रोज चार तास सहा तास अभ्यास करा. तुम्ही दुपारी जेव्हा शांततेचा काळ असेल, जेव्हा जास्त एक्झाम समोर नसेल, तेव्हा दुपारी थोडा एक दोन तास आराम केला तरी चालेल. चार पाच तासाचा, सहा तासाचा जरी टार्गेट ठेवलं, सहा सात तास हा जरी अभ्यास केला तर तो खूप आहे. पण त्यामध्ये कंटिन्युटी ठेवा. असं नको व्हायला की चार दिवस बारा तास अभ्यास केला, सकाळी सहाला उठून लायब्ररीला गेला आणि तिथून पुढे चार दिवस दहाला जागे जाग येते, अकरा वाजता लायब्ररीला बसते, असं नको व्हायला. अभ्यासात सातत्य ठेवा, कंटिन्युटी ठेवा. आणि तसंच जे M P S C, agri M P S सीसाठी मेन्ससाठी तयारी करत आहेत त्यांना पण रेड्डी सरांचं पुस्तक आहे, अरुण कांत त्यांचे व्हॉल्यूम वन टू आहेत आणि योजना यावर फोकस करा. म्हणजे आपले बरेच कृषी जे मुलं जे नवीन आहेत आणि नवेच पासआउट झाले, त्यांचे कोरोनामध्ये वेळ वाया गेलेला आहे, तर त्यांनी जास्त त्या गोष्टीचा टेन्शन न घेता तुम्ही फक्त नेमराज सुंदा आणि नारायण नागरे ह्या दोन पुस्तकावर जेवढा फोकस करताल, जेवढं वाचून काढताल, तेवढं तुमचं टेक्निकल स्ट्रॉंग होईल, तुमचं अभ्यासाचं भरून निघेल. आणि ज्या काही तुमच्या कन्सेप्ट्स असतील त्या यूट्यूब चॅनलच्या लेक्चर्सच्या माध्यमातून कव्हर करून घ्या. निलेश सरांनी भरपूर लेक्चर्स टाकले आहेत. अड्डा ट्वेंटी फोर ॲग्री म्हणून एक चॅनल आहे, तिथं पण बऱ्यापैकी लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी क्लास लावायची गरज नाही. हां, टेस्ट सिरीज तुम्ही जरूर लावा. ज्याही टेस्ट सिरीज तुम्हाला वाटतील की टेस्ट सिरीजमुळे तुमचा टाईम टाईम मॅनेजमेंट होतो, इम्प्रूव्हमेंट होते आणि तुम्हाला त्या विषयाची लवकर जाणीव येते आणि पकड भेटते. त्यामुळे अभ्यासातलं परीक्षेतल्या वेळेचं नियोजन हे एक खूप महत्त्वाचे आहे. ते टेस्ट सिरीजनं तुमच्या लक्षात येईल. आणि अजून गोष्टी सांगायच्या झाल्या तर ह्या सगळ्या अभ्यासक्रमात असताना तुम्ही स्वतःला मो सेल्फ मोटिवेटेड व्हा. तुम्ही तुमचे आई वडील काय सांगतात त्यांच्याशी दिवसातून कमीत कमी दहा मिनटं बोला, म्हणजे तुम्हाला सेल्फ मोटिवेटेड राहील. त्यामुळं तुमचं मोटिवेशन चांगलं राहील, तुम्हाला अभ्यासामध्ये एकाग्रता राहील आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. अभ्यासाच्या जर्नीमध्ये तुम्ही स्वतःशी जेवढे प्रामाणिक राहताल, तुम्ही लोकांना सांगून काय फायदा नाही की मी आठ तास बसतो किंवा मी पुस्तकासमोर चार तास बसलो. तुम्ही एका तासात काय वाचता हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्रामाणिकतेने अभ्यास करा आणि स्वतःच्या कन्सेप्ट क्लिअर करण्यावर लक्ष द्या. यश तुमचं कुठं जाणार नाही या बाबतीत मी सांगतो. आणि परत एकदा निलेश सरांचं आ आभार मानतो की त्यांनी मला त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी दिली आणि आपल्या ॲग्रिकॉसला मार्गदर्शन करण्याची मला संधी दिली. आणि ग ग्रामसेवक बीड आणि कृषी सेवक संभाजीनगर या दोन्ही ठिकाणी प पदात निवड झाली आणि त्या त्या निवडीमध्ये निलेश सदार सरांचे झाली. माझ्या सर्व गुरुवर्याचे मला खूप मोठ्या प्रमाणावर त्यांचे आभार मानतो, त्यांचं मला मदत झाली एवढं सांगतो आणि सर्वांना पुढच्या अभ्यासासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.